हे पब्लिक, तर आज चाललोय आम्ही मस्तपैकी नळदुर्गचा किल्ला बघायला. तर मस्तपैकी गर्दी बिर्दी बघू शकता. फायनली आलो आम्ही नळदुर्गच्या किल्ल्यात. दिस इज आमचा नळदुर्ग किल्ला आणि this is a here chocolate boys. पटपट चला रे पोर हो. तर बघा, हे आपला भाऊ आणि हे दोघं बघा कसं एकटे एकटे आईस्क्रीम खाते. ते इथं एक आहे आणि बघा इथं एक आहे, कसं बघते बघा. हाय, दिस is a स्वर्ग. चलो, बाय बाय. नाही नाही, मध्येच जातो आता, येत नाही. हुडकायला ये मागणं. ए रायडर, ए रायडर, ये मम्मी गाडी बाबा चावली. तर बघू शकता गांजणीचं माझ्यावरचं प्रेम. पाण्याचा वेग बघू शकता. तर हा आपला नळदुर्गचा फेमस नर्मदी धबधबा. आम्ही बसलेला आहे बघा. गांजण्या चावली का कसल्या चावल्या हे रोईल्या कडू भाड्या याच्यामुळे चावल्या, उठवल्या गांजण्या.
तर गाईज, बघा पाणी कसं आहे.
नितळ नितळ.
पाण्याचा अंदाज कुणाला लागला नाही, जसा स्त्री स्त्रीचा कुणाला लागला नाही, तसंच मी सुद्धा अवेलेबल आहे बरं का.
हॅलो गाय, ए पब्लिक. दिवसभर मोक्कार फिरवला मला. तर बघा हा धबधबा कसला भारी. त्या त्यांची अडचाळे. फायनली आम्ही खंडाळा धरणावर आलेलो आहे. तर खंडाळा धरण बघू शकता कसं उलतलंय. यांची रायडिंग बघा, मस्तपैकी स्लोमोमध्ये दोघांनी एंट्री टाकलेली आहे. फायनल आपलं गाजणीचं प्रेम बघा, रिझल्ट कसा आहे. तर आता भेटूया मस्तपैकी पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, see you.
छान छान.